चिपरी तालुका शिरोळ इथं घडलेल्या युवकाच्या निर्घुण खून प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं केवळ सहा तासात तिन्ही आरोपींना चिक्कोडी जिल्हा बेळगाव कर्नाटक येथून शितापीनं अटक केली दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास चिपरी गावात घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिलच्या दरम्यान रस्त्यावर संदेश लक्ष्मण शेळके राहणार माळभाग चिपरी याचा अज्ञात कारणावरून धारधार शस्त्रांवर वार करून खून करण्यात आला होता या प्रकरणी त्याचे काका भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिले होते तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिकोड इथं असल्याचं तात्काळ तिथं ता धाव लावला युवराज रावसाहेब माळी वय तीस राहणार फिल्टर हाऊस जवळ चिपरी सुरज बाबासो ढाले व तीस मुळगाव खोची तालुका हातकलंगले गणेश संभाजी माळी वय पंचवीस राहणार माळबाग चिपरी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी यांनी मयत शेळके यांच्या बहिणीने माळी आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेशाचा कोयत्याने वार करून खून केल्याची कबुली दिली आहे हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने युनुसिनामदार किशोर आंबुडकर निलेश मांजरे ताहिर मुल्ला रहिमान शेख बाळासाहेब गुत्ते कोळी रुपेश कोळी जावेद पठाण यांनी केला